अत्यंत मोठी आणि तेवढीच दिलासादायक बातमी. सणासुदीच्या काळात दिवाळीच्या तोंडावर केंद्र सरकारनं सर्वसामान्यांना आणि व्यापाऱ्यांना दिलासा देणारा निर्णय घेतलाय. आधी असलेल्या जीएसटीच्या 4 स्लॅबपैकी 12% आणि 28% स्लॅब रद्द करण्यात आलाय. त्यामुळे देशात आता फक्त 5% आणि 18% असे दोनच जीएसटी स्लॅब असतील. सरकारच्या या निर्णयामुळे इलेक्ट्रॉनिक वस्तू, खाद्यपदार्थ, साबण, कपडे, चपला यासह रोजच्या वापराच्या गोष्टी स्वस्त होणार आहेत. तर 5% GST असेल इलेक्ट्रिक गाड्या, केसांचं तेल, शॅम्पू, टूथपेस्ट, टूथब्रश, साबण, दाढीचे साबण, बटर, तूप, चीज, पाकिटातले नमकीन्स, भुजिया आणि मिक्सचर्स, बाळाची दुधाची बाटली, डायपर, नॅपकिन्स, शिलाई मशीन आणि तिचे सुटे भाग, थर्मोमीटर, ग्लुकोमीटर आणि टेस्ट स्ट्रिप्स, चष्मे, रोगनिदानाची उपकरणं, ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे टायर, सुटे भाग, जलसिंचन, तुषार सिंचनाची उपकरणं, कृषी उपकरणं, कृषी फवारणी औषधं. तर 0% GST कशावर असणार आहे? आरोग्य विमा, पनीर, पराठा, परोटा, खाकरा, पोळी, तंदूर रोटी, दूध, पिझ्झा आणि 33 जीवनरक्षक औषधं या सगळ्यांवर कोणताही GST नसेल. त्यासोबतच गंभीर आणि दुर्मिळ आजारांवरची औषधं, पेन्सिल, शार्पनर, क्रेयॉन्स, खोडरबर, वह्या, नकाशे, चार्ट आणि ग्लोब अर्थात शैक्षणिक साहित्य.